मी अरुण घोडके, Shivchintan इतिहास लेखनाबद्दल. मराठी मुलकामध्ये फार उदासीनता होती. इतिहासाची साधने जमवणे, प्रसिद्ध करणे, जपून ठेवणे याची वहिवाट कधी फारशी मराठी मुलकामध्ये जपली गेलीच नाही. आपला सारा भरोसा परंपरेने सांगितलेल्या दंतकथावरती, भाकडकथावरती अवलंबून असे. विश्वसनीय साधनाच्या आधाराने सर्व शास्त्रीय पथ्ये पाळून इतिहास लिहायचा असतो हे दीडशे वर्ष आम्हाला कळालेच नाही. मराठी मुलकामध्ये इंग्रजी अंमले अंमल असल्यामुळे आम्हाला आपला इतिहास महत्त्वाचा वाटलाच नाही, कारण स्वतःचा इतिहास आपण विसरलो. स्वतःच्या भूगोलाचे ज्ञान आणि भान आपणास नव्हते. मग बाकीच्या जगाचा इतिहास भूगोल जाणून घेऊन अखंड सावधान असावे हा विचार मनात कधी आलाच नाही. अरबी, इराणी, अफगाणी, मुघल, तुर्की, हफसी, इंग्रजी, पोर्तुगाली आणि अन्य परकीय आक्रमण शत्रूंची पुरेपूर माहिती देशातील एकाही दंडसत्तेला किंवा विवेक सत्तेला नव्हतीच. दंडसत्ता म्हणजे शासक सत्ता आणि विवेक सत्ता म्हणजे ज्ञानोपासक बुद्धिजीवी पंडितांची मार्गदर्शक सत्ता. या दोन्ही सत्ता अखंड बेसावध राहिल्या आणि भूगोलाचे महत्त्व त्यांनी कधी ध्यानात धरले नाही आणि म्हणूनच शेकडो वर्ष आपण पारतंत्र्यातच होतो. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.